सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आला आहे आणि या प्रोमोमध्ये नित्या अधिराजला ॲक्सिडेंटनंतर हॉस्पिटलला घेऊन येते. नित्या हॉस्पिटलमध्ये जोरजोरात डॉक्टरांना हाका मारत असते. इकडे ईशान अहिल्यादेवीला सांगतो की अधिराजला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यावर अहिल्यादेवी बोलते की लवकरच अधिराजच्या आत्म्याला डिस्चार्ज मिळणार आहे. अहिल्यादेवी तिचा माणूस हॉस्पिटलमध्ये अधिराजला मारण्यासाठी पाठवते. तो माणूस हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑक्सिजन सिलेंडर बंद करून ठेवतो. ऑक्सिजन सिलेंडर बंद होताच अधिराजला त्रास होण्यास सुरुवात होते. त्यानंतर नित्या डॉक्टरांना आवाज देते. नित्या बोलते की अधिराजचा श्वास बंद झाला आहे. नित्याचं हे बोलणं ऐकून अधिराजच्या घरच्यांना खूप मोठा शॉक बसतो. आता मालिकेत नक्की पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी मालिकेचे नवे एपिसोड चुकवू नका. बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असतं फक्त स्टार प्रवाहावर.
मराठी मनोरंजन विश्वातील सगळ्या बातम्यांसाठी Marathi Tv Mediaला सबस्क्राईब करा.